नमस्कार, मी वर्षा उसगावकर.
निघाले मी आले, निघाले. मी रे तुझ्या संगतीनं आज येऊ कशी, माझी मलमली जवानी त्यात रातली अशी.
मी येते गोव्याला दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता पणजी येथील इन्स्टिट्यूट ऑफ मिनेझिस ब्रगॅन्झा हॉलमध्ये.
मला परीचे पंख मिळाले. मी कशी तुला रे भुलले, मन वेडे तुझवर जड लाडक्या फुल, सांगते तुला ते झुरते मी.
निमित्त आहे दैनिक दामाजी एक्सप्रेस आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं.
उधळीत ये रे गुलाल सगळा, तू श्याम मी राधिका.
या कार्यक्रमाचं आमंत्रण मला अगत्याने दिल्याबद्दल मी श्री दिगंबर भगरे यांचे मनपूर्वक आभार मानते.
स्वप्नातला ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
ते दैनिक दामाजी एक्सप्रेसचे संपादक आहेत.
आज हम तुम ओ सनम मिलके ये वादा करें, आज हम तुम ओ सनम मिलके ये वादा करें, मैं तेरे दिल में रहूं.
मी स्वतः येते. तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण गोव्याला या. भेटूया तर मग 3 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमंतक.